करण्यात येत आहेत त्यामुळे पॅसेंजर करता इथे ट्रॅव्हल करणं हा एक अतिशय चांगला एक्सपिरियन्स असणार आहे याच्या सेकंड फेज पासनं संपूर्ण एअरपोर्टमध्ये आतमध्ये अंडरग्राऊंड मेट्रो सारखी एक ट्रेन धावणार आहे की जी सगळ्या टर्मिनलला कनेक्ट होणार आहे आणि इथे कोणालाही फार पायी चालावं लागणार नाही आणि स्वतःच्या वाहना घेऊनही या ठिकाणी कोंडी करता येणार नाही अशा प्रकारचं प्लॅनिंग याचं करण्यात आलेलं आहे जे काही बे तयार करण्यात आले आहेत त्या बेपासनं पाचशे मीटरमध्ये सगळे लोक पोचू शकतील आणि त्यालाही ट्रॅव्हल लेटर्स दिलेले आहेत अलीकडच्या काळात आपण बघतो की काही एअरपोर्टवर एक एक किलोमीटर लोकांना पायी चालावं लागतं पण इथे मात्र याचं प्लॅनिंग करताना ट्रॅव्हल लेटर्स दिले असल्यामुळे लोकांना अतिशय सुविधा होणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की देशातलं सगळ्यात आधुनिक अशा प्रकारचं एअरपोर्ट या ठिकाणी होत आहे आता तुमचा पुढचा प्रश्न असेल की पूर्ण कधी होणार आहे आज आम्ही टार्गेट यांना दिलेलं आहे कारण आम्हाला प्राईम मिनिस्टर साहेबांची वेळ घ्यायची आहे त्यामुळे आम्ही तीस सप्टेंबरचं टार्गेट हे आज थोडं एम्बिशियस आहे पण हे आम्ही आता या ठिकाणी अडाणी कंपनीचे जे सगळे लोक आहेत आणि आपल्या न्यू मुंबई एअरपोर्ट अथॉरिटीचे जे लोक आहेत आणि आमचे सिडकोचे लोक अशा तिघांनाही सांगितलेलं आहे आता तेरा चौदा हजार कामगार या ठिकाणी काम करत आहेत रोज त्याची संख्या वाटली तर दीडपट दुप्पट करा पण तीस सप्टेंबरपर्यंत कारण आपल्याला कल्पना आहे की आता बाकी तर सगळे लायसन्स झाले ला आहेत पण कमर्शियल ऑपरेशन करता सगळं काम पूर्ण करून काही लायसन्सेस लागतात त्याचं सायमलटेनियसली काम सुरू करायला आपण सांगितलेलं आहे जेणेकरून तीस सप्टेंबर किंवा त्याच्या आसपास प्रधानमंत्री मोदय ज्यावेळेस वेळ देतील त्यावेळी आपल्याला याचं उद्घाटन करता आलं पाहिजे आणि या ठिकाणी लोकांना कमर्शियल ऑपरेशन देखील करता आलं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण निश्चितपणे करतो आज मे सबसे पहिले देश और दुनिया के सभी छत्रपती शिवाजी महाराज के प्रेमियों का अभिनंदन करता हूं उनको बधाई देता हूं कि हमारे छत्रपति शिवाजी महाराज के बारह किले यूनेस्को द्वारा वर्ल्ड हेरिटेज साइट के रूप में कल मान्यता प्राप्त कर चुके हैं मैं इसके लिए देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी को धन्यवाद देना चाहता हूं क्योंकि कई प्रकार के देश देशभर से उनके पास आए थे लेकिन प्रधानमंत्री जी ने यह फैसला किया कि यूनेस्को में वर्ल्ड हेरिटेज साइट के लिए छत्रपति शिवाजी महाराज के किलों को ही नॉमिनेट किया जाएगा और पिछले एक साल में लगातार इसके लिए बहुत जद्दोजहद की गई है वहां से यूनेस्को की टेक्निकल टीम्स यहां पर आई हमारी टेक्निकल टीम्स हमारे जो सांस्कृतिक कार्य मंत्री आशीष शेलार जी और हमारे अपर मुख्य सचिव खारगे जी इनके नेतृत्व में वहां गई वहां पर हमने टेक्निकल प्रेजेंटेशंस किए जो अलग अलग एम्बेसडर्स से उनके साथ हमने वार्तालाप किया मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर्स मिनिस्ट्री ऑफ कल्चर भारत सरकार इन्होंने इसमें बहुत मदद की और मैं हमारे उपमुख्यमंत्री एक शिंदे जी अजीत दारा पवार हम सब ने आदरणीय प्रधानमंत्री जी को यह निवेदन किया था कि भारत सरकार चूंकि इसमें बीस देश वोटिंग करने वाले हैं तो इसको इसकी अगुवाई भारत सरकार करे और उस प्रकार से हमारी विनती को मान्यता देते हुए प्रधानमंत्री जी ने पूरी यंत्रणा को काम पर लगाया और इस पूरे काम की अगुवाई की और कल जब ये विषय यूनेस्को के सामने आया तो सारे देश वहां पर थे लेकिन वोटिंग करने का अधिकार 20 देशों को था सारे 20 देशों ने छत्रपति शिवाजी महाराज के ये जो किले हैं, इनको वर्ल्ड हेरिटेज साइट के रूप में अंकित करने के लिए वोट दिया और पूरे 100 परसेंट वोट के साथ हमारे छत्रपति शिवाजी महाराज के किले ये वर्ल्ड हेरिटेज साइट बने जो प्रेजेंटेशन हमने किए उसमें किस प्रकार से ये किले बहुत ही आर्किटेक्चरल मार्बल है ये हमने बताया किस प्रकार से बहुत ही डिफिकल्ट परिस्थिति में और बहुत बड़ी बायोडाइवर्सिटी में एक तरफ वेस्टर्न घाट दूसरी तरफ आ, समुद्र तीसरी तरफ जंगल चौथी तरफ हिली एरिया ऐसी सारी चीजों में इनको किस प्रकार से कैमोफ्लाज किया गया है कि इनका जो गेट है वो भी नहीं दिखाई पड़ता इतना बड़ा किला है यह भी ध्यान में नहीं आता उस पर पानी की व्यवस्था उस पर भंडारण की व्यवस्था उसमें रहने की व्यवस्था ये सारी चीजों का प्लान ये अहेड ऑफ द टाइम है और किस प्रकार से इन किलों के कारण लोगों को अच्छा शासन देने में छत्रपति शिवाजी महाराज कामयाब हुए ये सारी चीजें उनके सामने रखी गई और सबने छत्रपति शिवाजी महाराज ने जो ये आर्किटेक्चर खड़ा किया ये आर्किटेक्चर मार्बल को सराहा सबने इसकी प्रशंसा की और एक मत से इसको मान्यता दी इसलिए मैं तमाम मराठी जनों की ओर से प्रधानमंत्री जी का आभार व्यक्त करता हूं कि हमारा मराठा इतिहास हमारा हिंदवी स्वराज अब वैश्विक करने का काम प्रधानमंत्री जी ने किया है और मुझे विश्वास है कि अब यूनेस्को हेरिटेज साइट बनने के कारण हमारे ये जो सारे किले हैं ये वर्ल्ड मैप पर आए हैं वर्ल्ड टूरिज्म मैप पर भी आए हैं अब इन सब पर यूनेस्को का भी एक प्रकार से उसकी जानकारी पूरी यूनेस्को वहां पर क्योस्क लगाएगी और सब तरफ के टूरिस्ट को हिस्टोरियंस को और अलग अलग प्रकार से इस क्षेत्र में काम करने वाले जो लोग हैं एक्सपर्ट्स हैं उनको ये किले आकृष्ट करेंगे इससे हमारा टूरिज्म तो बढ़ेगा बड़े, ही लेकिन हमारा रिच कल्चरल हेरिटेज और हमारी हिस्ट्री हमारा इतिहास ये जो हमारी धरोहर है ये भी विश्व में पहुंचेगी इसलिए मैं भारत सरकार का और यूनेस्को का भी और उन सभी देशों का जिन्होंने इसमें वोटिंग किया सभी का मैं बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं सरु. मुख्यमंत्री महोदय यांनी दोन्ही विषयावर सविस्तर भाष्य केलेलं आहे खरं म्हणजे आजचा दिवस आणि कालचा दिवस कालचा दिवस आपल्या महाराष्ट्रासाठी आणि तमाम शिवभक्तांसाठी मराठी माणसासाठी गौरवशाली आणि अभिमानाचा होता त्याबाबतीत देखील मुख्यमंत्री महोदयांनी डिटेल सगळं सांगितलं आहे खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच आपलं सरकार राज्यकारभार करत आहे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं देखील केंद्र सरकार विकास से विरासत आणि अशा प्रकारची भावना ठेवून काम करत असताना युनेस्कोच्या यादीमध्ये बारा आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले जे आहेत जागतिक वारसा यादीमध्ये त्याची नोंद झाली हे आपल्यासाठी फार मोठी अचिवमेंट आहे आणि महाराष्ट्रासाठी गौरव आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास साता समुद्रापलीकडे पोचला आपण म्हणतो आणि तो खऱ्या अर्थाने काल युनेस्कोच्या यादीमध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थाने त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं आणि म्हणून मी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी युने युनेस्कोचे सर्व लोक त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदय आपण त्यावेळेस देखील केंद्राकडे पाठपुरावा केला सुरुवात आपण केल्यानंतर मोदी साहेबांनी देखील त्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन आपल्याला यामध्ये यश मिळालं त्यावेळेचे आपले मंत्री सुधीर मुनगंटीवार आणि आता आशिष शेलार सांस्कृतिक विभागाचे खारगे या सगळ्यांनीच एकत्रित कलेक्टिव्ह एफर्ट्स घेऊन मोठ्या प्रमाणावर प्रयत्न झाल्यानंतर या ठिकाणी कालचा जो दिवस आहे हा अतिशय आपल्या सगळ्यांसाठी आनंद आणि महत्त्वाचा आहे गौरवशाली इतिहास जो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे तो जगभराला कळेल जगभरातले लोक शिवप्रेमी गडकोट किल्ल्यांचं जसं आम्ही संवर्धन आणि जतन करतो आहे ती देखील सरकारने भूमिका घेतली आहे आणि जगातले लोक आता हे किल्ले पाहायला येतील खऱ्या अर्थाने पर्यटन हा भाग आहेच परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही शूरता आहे त्यांचं जे काही विजन आहे कसे किल्ले बांधले त्यांनी कुठे कुठे म्हणजे त्या म्हणजे कोणी विचारच करू शकत नाही त्यावेळेचं आर्किटेक्चर इंजिनिअरिंग सगळं जे काही विजन ठेवून त्यांनी हे किल्ले उभे केले, केले। याचं दर्शन जगभरातल्या लोकांना होईल आणि त्यामुळे महाराष्ट्राची मान गर्वाने उंचावली जाईल आणि त्यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो सगळ्यांचं अभिनंदन करतोच आणि तमाम शिवप्रेमी शिवभक्तांना विनंती देखील करतो हे जतन संवर्धन सरकार करतंच आहे आता आपल्या जागतिक वारसा यादीत तर आलेच केले पण याचं पावित्र्य मांगल्य जपण्याचं काम देखील शिवभक्तांनी केलं पाहिजे असं आवाहन मी या ठिकाणी करतो आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय जे आपलं विमानतळ आहे या विमानतळाबाबतीत देखील मुख्यमंत्री महोदयांनी सविस्तर सांगितलं खरं म्हणजे हे देशातलं सगळ्यात मोठं विमानतळ होतं आहे याचं आपल्याला सगळ्यांनाच फायदा होणार आहे <coughs> मग अशी मला कोणी सांगितलं की जे लंडनमधलं हित्रो एअरपोर्ट आहे याच्याशी कम्पेअर करणारं हे एअरपोर्ट होणार आहे आणि जवळपास मुंबईच्या दुप्पट कॅपॅसिटी नऊ कोटी प्रवाशी या ठिकाणी प्रवास करतील आणि सगळ्यात मोठं ग्रीन ग्रीनफील्ड एअरपोर्ट या ठिकाणी आहे मला वाटतं यामध्ये दोन धावपट्ट्या स्वतंत्रपणे या ठिकाणी या विमानतळामध्ये आहेत आणि हे पहिलं मल्टीमॉडेल एअरपोर्ट आहे जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की वॉटर कनेक्टिव्हिटी बरोबर रेल कनेक्टिव्हिटी एअरपोर्ट कने मेट्रो कनेक्टिव्हिटी या सगळ्याच कनेक्टिव्हिटी या ठिकाणी या एअरपोर्टशी निगडीत असतील आणि मुंबई एअरपोर्टवरचा जो काही लोड आहे तो कमी होईल आणि या मुंबई एम एम आरमधल्या प्रवाशांना फार मोठा दिलासा मिळेल त्याचबरोबर मुंबई आणि आपलं हे नवी मुंबई एअरपोर्ट देखील आपण मेट्रोने जोडतो आहे कनेक्ट करतो आहे त्यामुळे तोही फायदा लोकांना होईल ठाण्यातलं मगाशी सांगितलं ठाण्यावरच्या लोकांना देखील आपण या ठिकाणी एअरपोर्टला जोडतो आहे एकंदरीत हा सगळ्यात हा एअरपोर्ट जो आहे चारी बाजूनी मध्यवर्ती ठिकाणी आहे म्हणजे इथून मुंबई पुणे सु आपला एक्सप्रेस हायवे आहे मुंबई गोवा एक्सप्रेस हा मुंबई गोवा हायवे आहे अटल सेतूमुळे तर अगदी मुंबई इथं जवळ आलेली आहे त्यामुळे एकंदरीत सगळ्याच दृष्टीने आपण जर पाहिला तर हा एअरपोर्ट अतिशय गेम चेंजर ठरेल आणि यामुळे आजूबाजूचा सर्व परिसर जो आहे तो डेव्हलप होईल हजारो लाखो लोकांना रोजगार मिळेल आणि म्हणून या हा जो एअरपोर्ट होतो आहे याचं उद्घाटन देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयाने करावं अशी देखील आमच्या सगळ्यांची इच्छा आहे त्यासाठी मुख्यमंत्री महोदय वेळही घेतील आणि यामध्ये सिडकोणे आणि अदानी या दो दोन्ही लोकांनी आणि कोण आहे तिथं लोक एलेटर हां तर त्या अतिशय चांगलं एअरपोर्ट या ठिकाणी होतं आहे आणि खऱ्या अर्थाने हे एक देशातलं तर मोठं आहेच आणि यानंतर दुप्पट याची क्षमता या ठिकाणी प्रवाशांची होईल आणि संपूर्ण अगदी मुंबई एम एम आरच नाही तर इकडचे पुण्यातले लोक पण इथे पाठी मिसिंग मिसिंग लिंक आता आपण बघतो आहे मिसिंग लिंकमुळे एक तासात पुण्याहून लोक इथं येतील त्यामुळे मध्यवर्ती ठिकाणी हा एअरपोर्ट होतो आहे आणि एअरपोर्टच्या आजूबाजूला देखील मध्येच आपण ते पाच युनिव्हर्सिटी ज्या मेडिसिटी स्पोर्ट सिटी आणि एरो, एरो सिटी ह्या सगळ्यात ज्या काही ह्या सिटी ज्या आहेत इथं डेव्हलप होतील आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी या, या संपूर्ण भागाला विकासाला चालना मिळेल कारण शेवटी विकास हाच आपल्या सरकारचा अजेंडा आहे आणि म्हणूनच या विकासाचा वेग आणखी या एअरपोर्टमुळे वाढेल अशा प्रकारचा मी विश्वास व्यक्त करतो आणि लवकरात लवकर हे काम तीस सप्टेंबर तुम्हाला मुख्यमंत्री मोदींनी सांगितलेलं आहे त्यामुळे डे नाईट काम करून नाही तुम्ही तिकडे काय बघता तुम्ही त्यामुळे हा खरंच एक विकासामध्ये भर टाकणारा प्रकल्प ठरेल असा विश्वास करतो सर तुम्ही मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्ये नवी मुंबई विमानतळा संदर्भात आराखडा तयार झाला होता आणि त्यानंतर आता तुम्हीच मुख्यमंत्री असताना हे आता फायनान्स च्या विकारपोर्ट आहे किंवा मुंबई आणि एम एम आर रिजन मधले जे प्रकल्प आहेत हे सगळे महायुती सरकारच्या काळातलेच आहेत मध्यंतरी अडीच वर्ष फक्त या सगळ्या प्रकल्पांचा वेग कमी झाला होता पुन्हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सा आमचं पुन्हा वेग घेतला आणि आता ते सगळे आम्ही कम्प्लीट करतो त्यामुळे मला या गोष्टीचा आनंद आहे मला सगळ्यात आनंद या गोष्टीचा आहे की प्रधानमंत्री महोदयांनी याचं भूमिपूजन केलं आणि प्रधानमंत्री महोदयच याचं उद्घाटन करतील हे सगळ्यात महत्वाचं आहे युनेस्को बारा किल्ले युनेस्कोच्या यादीत आलेले आहेत त्यासोबत अशी माहिती मिळते की राज्याने केंद्राला सुद्धा एक पत्र लिहिले आहे ज्या केंद्राच्या हद्दीत जे जे किल्ले गड किल्ले त्याचा संवर्धनासाठी ते राज्य सरकारकडे आणि विभागाकडे या दोन गोष्टींचा आपापसात संबंध नाहीये हे बारा किल्ले हे आपल्या युनेस्कोने हेरिटेज साईट म्हणून वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून त्या ठिकाणी निवडलेले आहे बाकी आम्ही ही विनंती केलेली आहे की कि अनेक किल्ले असे आहेत की ज्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे आणि केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत त्या किल्ल्यांच्या संवर्धनाला वेळ लागतो त्यांच्या प्रोसेस फार कंबर सम आहेत आणि त्या काही चूक आहेत असं मी म्हणत नाही पण देशभरामध्ये त्या सगळ्या प्रोसेस वेगवेगळ्या ठिकाणी करताना उशीर होतो आणि म्हणून आम्ही अशी विनंती केली आहे की यातले काही किल्ले हे जर त्यांनी राज्य पुरातत्व विभागाला केले तर केंद्रीय पुरातत्व विभागाच्या गाईडलाईन्स प्रमाणेच आणि त्यांच्याच कायद्याच्या अधीन राहून आम्ही राज्यामध्ये वेगाने त्या किल्ल्यांचा विकास करू आज जसं आपण आता रायगडाचं सा काम चांगल्या प्रकारे करतोय शिवनेरीचं काम त्या ठिकाणी झालंय आहे किल्ल्यांचं काम आपल्याला करायचंय आपल्याकडे प्रतापगडचं पण चालू आहे आपल्याकडे या किल्ल्यांकरता निधीची कमतरता नाही आहे प्रॉब्लेम हा आहे की केंद्रीय पुरातत्व विभागाच्या ज्या सगळ्या कंडिशन आहेत त्यातल्या प्रत्येक अप्रुव्हलला वेळ लागतो एक दगड लावायचा असेल तर त्यांचा नियम आहे की कि शिवकालीन किल्ल्याला जो दगड होता तोच दगड तिथे लागला पाहिजे त्या शेप मध्ये लागला पाहिजे आणि त्याचा कुठला तरी पुरावा असला पाहिजे हे सगळं तयार करून त्यांच्याकडे न्यावं लागतं मग त्यांची एक्सपर्ट टीम त्याला मान्यता देते याला वेळ लागतो हेच त्याच एक्सपोर्ट्स तसेच एक्सपोर्ट आपल्याकडे राज्य पुरातत्व विभागात आहे त्यामुळे त्याच कायद्यानुसार आम्हाला काम करायची परवानगी दिली तर आम्ही वेगाने ते करू शकू कु असा आमचा प्रयत्न आहे ते एप्रिलमध्ये टेक ऑफ करणार होत विमान जे आहे नवीन विमानतळावर मध्ये टेक ऑफ करणार असं चांगलं होतं आणि आता सप्टेंबरची टार्गेट दिलेली आहे तर नेमके कोणतेही अडथळे होते ज्यामुळे त्यांनी तारीख पुढे गेली आणि या व्यतिरिक्त नामकरणाचा प्रस्ता जो प्रस्ताव आहे जो केंद्र शासनाकडे पाठवलेला आहे त्याचा अपडेट काय आहे मी आपल्याला जसं सांगितलं की खरं म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की राज्यातल्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट ला एक प्रकारे वेगच त्याचा मंदावण्याचं काम हे अडीच वर्ष झालं आणि त्याचा फटका सगळ्याच आपल्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टला पडला आहे आणि मग त्याचा कॅस्केटिंग इफेक्ट असतो त्यामुळे हे खरच आहे की आम्हाला एप्रिल पर्यंत पूर्ण करून ऑगस्ट मध्ये विमान उडवायचं होतं पण ते काही आता शक्य नाहीये पण आता इथली प्रगती पाहिल्यानंतर हे मी सांगू शकतो की अतिशय चांगली प्रगती झाली आहे चौऱ्याण्णव टक्के काम पूर्ण झालंय सहा टक्के काम बाकी आहे तेरा हजार वर्कर काम करतायत त्यामुळे सप्टेंबरची जी डेडलाईन दिलेली आहे ती आमची डेडलाईन हे लोक डेड करणार नाहीत अशी मला अपेक्षा आहे आणि नावाचा जो विषय आहे ऑलरेडी राज्य सरकारने त्याचा ठराव केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आहे शिंदे साहेब आणि मी पुन्हा एकदा प्रधानमंत्री मोद्यांशी त्याबद्दल चर्चा करू शकत्या उडान के पहले जो विश्वास व्यक्त करण होना तो चाहिए प्रयास एकीकडे राज्यामध्ये अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण होत आहेत त्यातच आधुनिक एक महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे शक्तीपीठ महामार्ग मात्र या शक्तीपीठ महामार्गाला काही महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून विरोध होताना पाहिल्याबद्दल काय नेमकी सत्य असं आहे की कुठलंही नवीन प्रोजेक्ट घेतला त्याला विरोध हा असतोच आज बघा आपण जेव्हा नवी मुंबई एअरपोर्टचं काम हाती घेतलं त्यावेळेस इथल्या गावांचा विरोध होता पण आपण त्यांच्याशी चर्चा केली त्यांचं योग्य पुनर्वसन केलं आता मला आज आमचे आमदार महेश बालडी सांगून राहिले की त्यावेळी ज्या चार गावांनी टोकाचा विरोध केला होता म्हणून आपण त्यांना वगळलं होतं आता ते चार गावं असं म्हणतात की आम्हालाही घ्या आणि त्यांना घेतलं तर आपली तिसरी धावपट्टी देखील या ठिकाणी होऊ शकते त्यामुळे आजच आम्ही सांगितलेलं आहे की निश्चितपणे ते चार गावं घेऊ त्यामुळे मना लोकांच्या मनात विश्वास व्यक्त करावा लागतो समृद्धीच्या वेळी देखील असंच झालं परंतु ज्या गावामध्ये उद्धव ठाकरेजींनी सभा घेतली जिथे पवारसाहेबांनी सभा घेतली गावाच्या गावं त्या ठिकाणी एका दिवशी म्हणजे साहेब स्वतः गेले होते एका दिवशी त्या गावाच्या गावाने पूर्ण कन्सेंटने आपल्याला जमिनी दिल्या आता शक्तीपीठ मध्ये दे देखील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दे सर्वाधिक विरोध असं सांगण्यात आलं मध्यंतरीच्या काळात मी गेलो होतो तर अनेक शेतकरी मला भेटले की आम्ही जमीन द्यायला तयार आहोत काल आपले नीती आयोगाचे जे उपाध्यक्ष आहेत राजेश क्षीरसागर यांनी साठ गावातले प्रमुख सगळे लोक हे मुंबईला बोलवले होते त्यांच्या समोर प्रेझेंटेशन झालं आणि प्रेझेंटेशन नंतर त्या प्रेझेंटेशननी समाधान होऊन या साठ गावातल्या लोकांनी आपले सात बार हे आमचं ऍक्विशन करायला हरकत नाही म्हणून हॅन्डओव्हर केले त्यामुळे मला असं वाटतं की चर्चा आणि विश्वास या दोन गोष्टी महत्वाच्या स्थलांतरित विषय चर्चा सुरू आहे सर इतकं सत्यता आहे आणि व्यापाऱ्यांचं मान्य नाहीये नाही मार्केट स्थलांतरित करण्याचा कुठलाही विषय नाहीये मात्र आपल्याला आता नवीन जो काही कायदा आलेला आहे याप्रमाणे आपल्याला इंटरनॅशनल बाजारपेठ तयार करता येते नॅशनल बाजारपेठ आपल्याला तयार करता येते त्या दृष्टीनं आज आपल्याला या नवीन कायद्याप्रमाणे जर बाजारपेठ तयार करायची असेल तर ती इथे करता येईल का की आपल्याला दुसरीकडे करावी लागेल अशी पडताळणी चाललेली आहे त्यामुळे कुठलाही निर्णय शेवटी जर आपण शेतकरी आणि व्यापारी आणि काम करणारे माथाडी या तिघांना विश्वासात घेतलं नाही तर काहीच होऊ शकत नाही त्यामुळे जो काही निर्णय होईल या संदर्भात तो या तिघांच्या हिताचा निर्णय आम्ही करू प्रश्न सुरू आहे राष्ट्रवादी पक्षामध्ये शरद पवार गटामध्ये जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष त्यांचा इंटरनल प्रश्न आहे जे ज्यांनी राजीनामा दिला त्यांनाही शुभेच्छा जे नवीन होणार त्यांनाही शुभेच्छा सगळ्यांनी चांगलं काम करावं या शुभेच्छा नाही आम्हाला आज एक पहिलं पहिलं आम्हाला उडता आम्हाला पहिलं बोर्डिंग टेस्टिंग बोर्डिंग दिलेलं आहे शिंदे साहेबांना मला टेस्टिओ बोलणी का बरा <laughs> याच्या मागे कुठली विमान नाहीये सवनियर आहे सर्वात पहिल्यांदा जगभरातल्या शिवप्रेमींच मी मनापासून अभिनंदन करतो की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी